नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमची हे मोबाईलची बॅटरी लवकर संपते, तुमच्या मोबाईलची बॅटरी दिवसभर इथं सकाळपासून तुम्ही चार्जिंग केल्यानंतर, सकाळी चार्जिंग केल्यानंतर संध्याकाळपर्यंत चालत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला असेच तीन Setting सांगणार आहे की ज्या सेटिंग तुम्ही ऑन केल्यानंतर, ज्या सेटिंग तुम्ही केल्यानंतर तुमची बॅटरी इथं दोन दिवस चालणार मित्रांनो. तर त्या काय कोणत्या सेटिंग आहेत तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, तर व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे तर इथं तुमच्या मोबाईलची आधी सेटिंग इथं चालू करून घ्यायची आहे. आणि सेटिंग चालू केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. तर इथं खाली खाली स्क्रॉल केल्यानंतर मित्रांनो इथं तुमच्या मोबाईलमध्ये लोकेशन तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळते. तर या लोकेशनवर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी तुम्हाला लोकेशन बंद करायचं सांगतो, तर तुम्हाला लोकेशन इथं बंद करायची नाही. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे तर इथं तुम्हाला वायफाय अँड ब्लूटूथ स्कॅनिंग हे तुम्हाला ऑप्शन इथं पाहायला मिळते. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं काय होते की ज्यावेळेस तुम्ही इथं वायफाय तुमच्या मोबाईलचा बंद असतो आणि ब्लूटूथसुद्धा इथं ऑप्शन बंद असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे वायफाय आणि ब्लूटूथ आपलं इथं बंद आहे तर हे ऑप्शन इथं चालू नाही आपलं. तर मित्रांनो, काय होते इथं की तुमचं तुम्ही बाहेरून इथं बंद करता, ब्लूटूथसुद्धा बंद करता तुम्हाला दिसते म्हणून, आणि वायफायसुद्धा बंद करता. तर मित्रांनो, तिथून बंद केल्याने हे बंद होत नाही मित्रांनो. तर यानेसुद्धा हे तुमचं बॅकग्राऊंडमध्ये इथं चालूच असते. तर तुम्हाला हे इथं काय करायचं आहे, दोन ऑप्शन तुमचे ऑन दिसतील, वायफाय स्कॅनिंग आणि ब्लूटूथ स्कॅनिंग. तर मित्रांनो, हे काय करायचं आहे तुम्हाला इथं हे ऑन असेल तर इथं बंद करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही सेटिंग तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या सेटिंग ही सेटिंग केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलची जी बॅटरी आहे ते जास्त काळ चालेल मित्रांनो. तर ही झाली आपली एक नंबरची सेटिंग. तर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. आणि मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ दोन नंबरची सेटिंग. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं आहे तर इथं नोटिफिकेट नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन नाव असेल तर माझ्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन स्टेटस बार हे नाव आहे, तर याच्यावर ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला ॲप नोटिफिकेशन इथं तुमच्या मोबाईलमध्ये इथं कुठंही नाव तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये डायरेक्टच इथं नाव येते ॲप नोटिफिकेशन. तर मित्रांनो, इथं काय होते तर तुम्ही बघू शकतात की तुम्हाला फेसबुकची नोटिफिकेशन येते. तर मित्रांनो, ही फेसबुकची नोटिफिकेशन आपल्या कामाची असते, तर आपल्याला हे नोटिफिकेशन बंद करायचे नाही. आणि मित्रांनो, इंस्टाग्रामची नोटिफिकेशन झाली, इथं ट्रू कॉलरची नोटिफिकेशन झाली, मॅसेजची नोटिफिकेशन झाली. तर मित्रांनो, ह्या नोटिफिकेशन आहे तर ह्या नोटिफिकेशन आपल्या कामाचे आहेत, तर ह्या इथं तुम्हाला बंद करायचे नाही. तर मित्रांनो, इथं काय करायचं आहे तुम्हाला तर बाकीचे ज्या नोटिफिकेशन आहे, स्नॅपचॅट झाली, ॲप मार्केट झाली, जिओ सिनेमा झालं, हॉटस्टार झालं, क्लॉर्क झालं. तर मित्रांनो ह्या नोटिफिकेशन तुम्हाला इथं ऑफ करून घ्यायचे आहे, कारण की मित्रांनो ह्या नोटिफिकेशन काय होते, तुम्हाला विनाकारण ह्या नोटिफिकेशन येत असतात आणि ह्या नोटिफिकेशन तुमच्या काहीच कामाच्या नसतात. कारण की मित्रांनो ज्यावेळेस ह्या ॲप्स तुम्हाला नोटिफिके नोटिफिकेशन पाठवतात तर तुमच्या मोबाईलची बॅटरी यानेसुद्धा तिथं कमी होते. तर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ज्याही नोटिफिकेशन इथं कामाचे आहेत, जसे फेसबुक झाले, इंस्टाग्राम झालं आणि ट्रू कॉलर झालं, मेसेज झालं, तर ह्या नोटिफिकेशन तुम्हाला ऑन ठेवायचे आहेत, बाकीच्या तुम्हाला ऑफ तुम्हाला ऑफ करून टाकायचे आहे. तर मित्रांनो ही झाली आपली दोन नंबरची सेटिंग आणि आपल्याला इथं बॅक यायचं आहे. आणि मित्रांनो आता जाणून घेऊ आपण तीन नंबरची सेटिंग. तर ही तीन नंबरची सेटिंग काय आहे काय आहे तर ते आपण इथं मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला इथं डिस्प्ले आणि अँड ब्राईटनेस हे नाव तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो इथं तुम्हाला याच्यावर ओके करायचं आहे. मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये डिस्प्लेसुद्धा असू शकते आणि डिस्प्ले अँड ब्राईटनेससुद्धा असू शकते. माझ्या मोबाईलमध्ये डिस्प्ले डिस्प्ले अँड ब्राईटनेस हे नाव आहे. तर मी इथं ओके करतो आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं मला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. आणि मित्रांनो इथं माझ्या मोबाईलमध्ये डिस्प्ले साईज हे नाव मला पाहायला मिळते. तर मी इथं याच्यावर ओके करतो. आणि मित्रांनो इथं तुम्हाला तीन ऑप्शन म्हणजे इथं एक नंबरचं लार्ज, दोन नंबरचं स्टँडर्ड आणि इथं तीन नंबरचं स्मॉल. तर मित्रांनो इथं तुम्हाला तीन ऑप्शन पाहायला मिळतात. तर याच्यावर तुम्हाला स्टँडर्डवर इथं ओके ठेवायचं आहे, कारण की मित्रांनो याने मित्रांनो तुमच्या मोबाईलची बॅटरी संपण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. तर मित्रांनो यामधील तुम्हाला स्टँडर्ड या ऑप्शनवर इथं ओके करून टाकायचं आहे. आणि मित्रांनो ह्या तीन सेटिंग तुम्हाला खूप गरजेच्या आहेत. ह्या सेटिंग केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलची बॅटरी जर एक दिवस चालत असेल तर दोन दिवस चालेल मित्रांनो. आणि मित्रांनो मी जेही माहिती तुम्हाला सांगितली मी आशा करतो ते तुम्हाला समजली असेल. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.